भारताकडून पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा चोख बदला. पाकिस्तानमध्ये भारताचा एअर स्ट्राईक, दहशतवाद्यांचे नऊ अड्डे बेचिराख. ऑपरेशन सिंदूरमध्ये साठहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा. मध्यरात्री दीड वाजता भारतानं पाकड्यांची झोप उडवली. भारतीय हवाई हल्ल्यानंतर पाकिस्तानचा गोळीबार. भारत हल्ला करेल याची पूर्ण कल्पना होतीच. एअर स्ट्राईकनंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची प्रतिक्रिया. भारताचा दहशतवाद विरोधी लढा अनेक दिवसांपासूनचा असल्याचंही वक्तव्य. भारतीय लष्कराची सकाळी दहा वाजता पत्रकार परिषद होणार. एअर स्ट्राईकबद्दल माहिती देणार. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर देशभरात नवचैतन्य. मुंबईसह नवी मुंबई आणि पालघरमध्ये अवकाळी पावसाचा फटका. उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना मात्र दिलासा.